TET परीक्षा होणार आहे याची एक गुड न्यूज अशी म्हणावी लागेल आपल्याला सगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी, शिक्षकाची खास करून तयारी करणाऱ्या प्रत्येक माझ्या बांधवासाठी, माझ्या भगिनीसाठी ही एक खूप चांगली बातमी म्हणावी लागेल. पुढारी या वृत्तपत्राने दिलेली ही बातमी आहे आणि ही बातमी अत्यंत खात्रीशीर आहे. पुढारी वृत्तसेवा. राज्य परीक्षा परिषद सध्या नवीन शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET परीक्षा घेण्याची जोरदार तयारी करण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यात 23 तारखेला संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत आणि अशी माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. राज्य परीक्षा परिषदेकडून जोरदार तयारी याची करण्यात आलेली आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विना अनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे आणि यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. TET परीक्षेचा अर्ज उमेदवारांना ऑनलाईन भरावा लागणार आहे, परंतु संबंधित अर्ज भरत असताना त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे सर्व बिनचूक अर्ज असावा यासाठी सर्व काळजी घेण्यात येत आहे. येत्या काही दिवसामध्ये TET परीक्षेचे अर्ज भरण्यापासून ते परीक्षेपर्यंतचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षा घेण्यासाठी किमान 2 महिने आधीपासूनच सर्व तयारी सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवारी अर्ज मागविणे, अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी यासाठी कालावधी आपल्याला देण्यात येत आहे. त्यामुळेच सप्टेंबर महिन्यात वेळापत्रक जाहीर केले तरच नोव्हेंबर महिन्यात परीक्षा घेणे शक्य होणार आहे. नोव्हेंबर महिन्यात 16 ते 23 अशा 2 तारखा, 16 आणि 23 अशा 2 तारखा परीक्षा परिषदेने काढल्या आहेत. यासाठी MPSC, UPSC यासह अन्य परीक्षेची पडताळणी करून शक्यतो 23 नोव्हेंबरलाच परीक्षा घेण्यात येतील असं परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्याने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना अर्थात उमेदवारांना संधी या ठिकाणी ते देणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच शिक्षकी सेवेत असलेल्या परंतु खूप माझ्या शिक्षक बांधवासाठी जे आता शिक्षक आहेत परंतु त्यांनी TET परीक्षा उत्तीर्ण नाहीत अशा शिक्षक बांधवासाठी ही एक गुड न्यूज असेल, ज्यांना ती परीक्षा देण्यात आता न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे, परंतु TET अनुत्तीर्ण उमेदवारांना TET परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच TET उत्तीर्ण न झाल्यास त्यांना स्वेच्छानिवृत्ती देऊन त्यांच्या जागेवर TET उत्तीर्ण उमेदवारांना संधी देण्याबाबत सुतोवाच केले आहे. या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे, परंतु शिक्षक पेशातील संबंधित उमेदवारांना नोव्हेंबर महिन्यात होणारी TET परीक्षा उत्तीर्ण होण्याची एक चांगली संधी निर्माण झाल्याचे स्पष्ट झाले आहे.
राज्य परिषदेकडून येत्या 23 नोव्हेंबरला राज्यात TET परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे. त्या संदर्भातील पूर्वतयारी सुरू असून येत्या काही दिवसामध्ये परीक्षा संदर्भातील संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार राज्यात ऑफलाईन पद्धतीने परीक्षा पार पाडण्याचं सुतोवाच डॉक्टर नंदकुमार बेडसे हे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे, त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून सर्व माझ्या बांधवांना कृपया आणखी एकदा मी या ठिकाणी अधोरेखित करतो की आपण परीक्षेसाठी सज्ज असावं. येत्या 23 नोव्हेंबरला आपली परीक्षा होणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या या Abhijat Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपली व्हिडिओ कसे वाटतात यासाठी कृपया मार्गदर्शनपर काही सुतोवाच म्हणजेच कमेंट आणि आपली सूचना, आपलं मार्गदर्शन या ठिकाणी आमच्यासाठी अमूल्य असेल, म्हणून नक्की कमेंट करा, यासाठी लाईकही करा. धन्यवाद.